हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा पण करून झालेली आहे. पिल्लूला पण आंघोळ घातली, तिला झोपवलंय आणि आता करायचा आहे नाश्ता. सकाळचे 11 वाजलेत आत्ता. मिस्टर तर काय सकाळीच गेले, तर मग मी एकटीच आहे, त्याच्यामुळे एकटीसाठी रात्रीचा भात आहे, त्याला मी फ्राय करणार आहे नाश्त्यामध्ये, कारण सगळा तसाच आहे. रात्री खाल्लाच नाही भात, म्हणजे उगाच थोडासाच खाल्लाय आणि जेवढा मी केला होता बाकीचा सगळा तसाच आहे. मिस्टरांनी पण नाही खाल्ला आणि मी पण नाही खाल्ला, त्याच्यामुळं तोच आता फ्राय करणार आहे मी. तर आता ना mahi उठलेली आणि तिचा मेकअप वगैरे केला आणि मला नाश्त्याला बनवायचं होतं ते तर राहूनच गेलं. बाबा टाक फोडून माझा मोबाईल, तू पडला मोबाईल माझा केवढा जोरात. आणि ह्या पोरीकडे सारखं लक्ष द्यावं लागतंय, पळती इकडून इकडं इकडून इकडं, काय पण तोंडात घालती. तिला समोर जे काय दिसेल, छोट्या छोट्या जरी वस्तू असल्या ना, एखादा मणी वगैरे असला ना खाली पडलेला, ती उचलून डायरेक्ट तोंडात घालते. त्याच्यामुळे तिच्याकडे कंटिन्यू लक्ष द्यावं लागतंय. तिनं जेव्हा झोपेल, तिनं जेव्हा झोपेल तेव्हाच मला माझे जे काही महत्वाचे काम आहे ते सगळे करून घ्यावे लागतात, नाहीतर मग तिच्याकडेच लक्ष द्यावं लागतंय. तर आता कालचे भांडे होते एवढे सगळे घासायचे, ते मी घासले भांडे, कारण रात्री ना माझं एवढा एवढा हात दुखत होता ना खूप, म्हणजे खूप, त्याच्यामुळं काल रात्री माझी भांडी घासायची काही हेच झाली नाही, इच्छाच झाली नाही. पूर्ण खांद्यापासून हात दुखत होता. बघाय पोरी कशी उभा राहते खिडकीला धरून, काय गरज आहे का बरं? खाली बस पिल्लू यार, नीट बस. तिच्याकडे बघत बघतच मला सगळे कामं करावे लागतात. आणि काल आणखीन 2 साड्या पण पिको फॉलला पण आलेल्या आहेत, त्या पण करायच्या आहेत. त्याचा फॉल आणावा लागणार आहे बाहेर जाऊन. आणखीन संध्याकाळी म्हणजे 5-6 वाजता गेलं तर जाईल मी बाहेर, नसता नाही. मिस्टरांना सांगितलं तरी चालेल, पण त्यांना कलर फोटो पाठवले तर फोटो पाठवल्याच्या नंतर पण देते, पण जरा डिफरंट कलर आहे तिथे वेगवेगळे, म्हणून बघू काय होतं ते. मी गेलं तर जाईल किंवा त्यांना सांगेल आणायला. ग्रीन आणि पिंकच आणायचं आहे, दुसरा वेगळा काय नाही आहे कलर, असं की कळणार नाही असं, किंवा फोटोमध्ये कळणार नाही असं. तर ते पण आहे आणखीन काम. त्यांना पण 3-4 दिवसामध्ये, म्हणजे कस्टमरला पण ते 3-4 दिवसामध्ये पाहिजे साड्या दोन्ही पण पिको फॉलच्या. आणि माझे तर ब्लाऊज किती दिवस झाले शिवायचे राहिलेले आहेत, साड्यांवरचे ब्लाऊज एकही नाही मी शिवलेला आणखीन, ते पण शिवायचे आहेत. माझ्या पण साड्यांना पिको फॉल करायचे, पण ह्या पोरी मला ह्या ह्या नक्त नाकामुळं, ह्या पुरीमुळे, ह्या गाबड्यामुळे, ह्या गाबड्यामुळे, ह्या ह्या गाबड्यामुळे मला काहीच करता येत नाही. पिल्लो इथं बस खाली, हो इकडं बघ, हो इकडं बघ, हाय कर त्यांना, हाय हाय, कसे आहेत सगळे म्हणावं, हाय.
तर ते सगळे भांडे घासलेले, भरण्या पण हे ते भरण्या हे ते सगळ्या मी घासून घेतलेल्या आहेत. त्या भरण्यामध्ये पण सगळं काढून ठेवलेलं आहे, ते पण सगळं मला लावायचं आहे. म्हणजे ज्या त्या भरणीमधले काढून ठेवलेले वापस त्याच्यामध्ये ठेवायचे, भांडे सगळे लावून घ्यायचेत. एवढे सगळे काम आहेत, पण ह्या पुरीमुळे माझं काहीच होणं झालंय. या पोरीनं घालून टाकला होता कॅमेरा, घालून घालून टाकला होता कॅमेरा, कॅमेरा घालून टाकला होता हिनं. बबड्या गप्प बस, मला भूक लागली. करू का नको मी खायला काही, का तुझ्याच नादात बसू, सांग बरं मला. आणि ही आमची पोगडी सारखं सारखं पडायला लागली, नुसतं पडायला लागली डोक्यावर, कारण की उभा राहायला लागली ती, उभा राहिली पडायली, उभा राहिली पडायली. घ्यायचा आहे तिला मोबाईल, म्हणून एवढं सगळं चाललंय हिचं नखरे नखरे चालले तिची एवढी म्हणून. हाय का ना पिलू, बोलू सगळ्याला, या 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 या. नाही आता आमचा मूड नाही या या करण्याचा, या या करण्याचा मूड नाही आता आमच्या. वाघ माझा. आणि रात्री माझी म्हणजे झोपताना ना एवढी चिडचिड होईली होती, एवढी चिडचिड होईली होती. आणि ही पोरगी पण उठली होती, झोपली होती 7 वाजता, पण वापस उठली ती किती 10 वाजता उठली. नंतर काय झोपता झोपना झाली, त्याच्यामुळे माझी जास्त चिडचिड होईली आणि मग त्या नादात ही पोरगी पडली. असं व्हायलंय सगळं. तर तुम्हाला मी दाखवते केवढे भांडे घासलेत मी, घरातले सगळेच भांडे घासून काढले. तर इथं हे सगळे असे भांडे घासलेत. आणि आणखीन बाहेर पण आहे, बाहेर फक्त टाकी आणि डब्बा आहे, दुसरं काही नाहीये. ही पोरगी सारखं गॅलरीत जाते, गॅलरीत जाते आणि कांदे सगळे सांडून टाकते, त्याच्यामुळे गॅलरी पण लावून ठेवते मी सारखंच. आता तिकडं आहेत डब्बा आणि टाकी. हिला आता बसवते खाली, नादाला लावते कशाला तरी. आणि जो रात्रीचा भात आहे तो जरा फ्राय करून घेते. एवढा सगळा भात तसाच आहे ना. मी आता जो भात आहे तो फ्राय करून घेतलेला आहे. आणि इकडं आमचं एक पिल्लू बघा कसा भात लावून घेतलाय तोंडाला. मी हिला दिल तर भात खायला थोडासा. कोथिंबीर घरात एवढी मोठी असून मी टाकली नाही भातात, कारण लक्षातच नाही माझ्या. ह्या बाबड्याच्या नादात, ह्या बबड्याच्या नादात विसरली मी कोथिंबीर टाकायचं. बघ मी काय करते बाबा, आवाज दे म्हणती मला, भात भात दे मला.
बरं घे तू, घे तू घे. थांब, आपण खाली बसून खाऊयात हा. तर आता ना मी माझ्या ज्या बांगड्या आहेत ना त्या ना अरेंज करून ठेवत होते, कारण सगळ्या विस्कटल्या होत्या, कशा पण झाल्या होत्या. त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला पण दाखवा माझा बांगड्यांचा स्टॉक, आमचा bangals चा स्टॉक केवढा आहे तो. जास्त काही नाही आहे, म्हणजे <laughs> म्हणजे आहेत आपण आणि नाही पण, म्हणजे एवढे पण काही जास्त नाही आहेत. हे आमचं पिल्लू इथं बसलं, बांगडी घेतली हातात तिनं. हो हो हो, आपण बांगड्या दाखवू. हा, बांगड्या दाखवूयात आपण आपल्याकडे किती आहेत ते. आमच्या पिल्लूला पण बांगड्या आहेत माहिती आहे का. तर चला, तर असा आम्ही बॉक्स केलेला आहे बांगड्या ठेवण्यासाठी. हे बघा, हे सगळे पेपर वगैरे निघलेले आहेत आणि काही बांगड्या मी इकडे काढल्यात, इकडे ह्या पिल्लूंना पण घेतलेल्या आहेत इकडं. तर ह्या मी आता सगळ्या एक एक करून बाहेर काढते. तर ह्या झाल्या हिरव्या कलरच्या, ह्या आपण कधी घालू शकतो. नंतर ह्या आहेत दुसऱ्या, ह्या पर्पल कलरच्या आहेत. ह्या मला माझ्या मावशीने घेतलेल्या आहेत जेव्हा मी कधी घेतल्यात, एक मिनिट, हां, जेव्हा माझी डिलिव्हरी झाली होती ना, त्याच्यानंतर मला इकडे यायच्या वेळेस मावशीने ह्या मला बांगड्या घेतल्या होत्या. सोड सोड सोड. आणि ह्या एक आहेत बांगड्या, हे बघा, ह्या पण आपण बांगड्या हिरव्या बांगड्या घातल्याच्या नंतर त्याच्या पाठीमागं पुढे घालण्यासाठी ह्या छान आहेत. ह्या असे चार आहेत गोट म्हणजे. नंतर ह्या एक दोन आहेत, हे गोट आहेत म्हणजे ह्या आपण दररोज घालू शकतो डेली यूजला, कारण ह्याच्यावरचे जे खडे आहेत ते पण निघत नाहीत, काहीच नाही. आणि मी शक्यतो जास्त घालत पण नाही, बांगड्या पण घालत नाही आणि गोट पण घालत नाही, काहीच नाही घालत. असंच कधीतरीच घालते माझ्या मनात आलं तर, किंवा एखाद्या वेळेस बाहेर जायचं असेल तर ब्रेसलेट किंवा वॉच हे दोनच घालते. आणि जर गावाकडे गेल्याच्या नंतर मग तिकडे मात्र घालावे लागतात बांगड्या, तिकडे घातलं नाही तर मग सासूबाई ओरडतात, गावाकडे घालाव्याच लागतात. आता ह्याच्यात ओपन करू, मला पण माहित नाही ह्याच्यात कोणते आहेत त्यात. पिल्लू नको बाळा, राहू दे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण ह्यावाले आहेत, काय म्हणतात ह्याला, ह्या काय काचाच्या नाही आहेत बरं, ह्या फुटणार वगैरे नाही आहेत. ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम का माहित नाही मला काय म्हणते त्याला ते, म्हणजे फुटणाऱ्या नाही आहेत ह्या. ह्या एक आहेत, ह्या माझ्याकडे किती वर्ष झालं आता, ह्याला निदान 4-5 वर्ष तर झालं, कारण मी यूजच करत नाही, त्याच्यामुळे ह्या जशा आहेत तशाच आहेत. कधी तरच घालते मी एखाद्या वेळेसच. ह्या पण तशाच आहेत. ह्या झाल्या किती नंबरच्या झाल्या, 1 2 3 4 गोटं सोडून बरं 4. आता ह्या ओपन करूयात. पिल्लू सगळं विस्कटून टाकायली रे बाबा.
आता आहेत ह्या पिंक कलरच्या आहेत. ह्या ह्या मला माझ्या आईनं घेतलेल्या आहेत. आता आठवत नाहीये मला कधी घेतलेल्या आहेत ती, पण त्या पण सगळ्या आईनंच घेतलेल्या आहेत. मी कधीच कोणत्याच बांगड्या घेतलेल्या नाहीये तिकडं, म्हणजे सगळं गावाकडे गेल्याच्या नंतर आईच म्हणजे घेते. म्हणजे ते असते ना की लेक <laughs> सासरहून माहेरात गेल्यानंतर पोरीला जाताना बांगड्या वगैरे घालायचं, तर ते तसं. तर ह्या सगळ्या मला बांगड्या आईनंच घेतलेल्या आहेत. ह्या पण छान आहेत का नाही, कडे आहेत ह्याच्यावर सगळे. खूप आवडतात मला ह्या पण बांगड्या बरं. तसंच सगळ्याच माझ्या आवडीच्या आहेत हा, दररोज घालायच्या. गोट जेवढे आहेत माझ्याकडे ते तुम्हाला मी शेवटी दाखवते. बाबा फुडती पुरगी बांगड्या सगळ्या काढून टाकलंस का पेपर तू ह्याच्यातला? आमचा आगाव आगाव पोगडी आगाव आगाव आगाव. हिरव्या बांगड्या आणखीन आहेत नाही. नंतर नको रे बाळा. हे बघा, ह्या एक आहेत. ह्या जास्त करून बाया गावाकडे घालतात. ह्या पण काचाच्याच आहेत. हे पण आईनच घेतलेले आहेत. ह्या अशा बांगड्या गावाकडे यूज करतात. मी तर गावाकडून आईनं घातल्याच्या नंतर आल्याच्या नंतर 1-2 दिवसांनी काढून ठेवते, त्याच्यानंतर त्याच्याकडे बघत पण नाही, असं आहे माझं काम. तर ह्या एक आहेत. सोड दुसऱ्या, छोड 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 छोडो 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 आहे का मग तर मुद्दाम उचलती हे ह्या गाव सोड नको म्हणला पिलो. त्याच्यानंतर ह्या आहेत, ह्या पोपटी कलरच्या आहेत. हा हे पोपटी कलरच आहे ना, हा पोपटी आणि गोल्डन मिक्स आहे. ह्या पण काचाच्याच आहेत बांगड्या. ह्या पण एक आहेत, ह्या पण आईनच घेतलेल्या आहेत. आता ह्याला भरपूर वर्ष झालेली आहेत, म्हणजे सगळ्या बांगड्यांना बरं. ह्या ज्या काचाच्या आहेत ना ह्याला भरपूर वर्ष झालेली आहेत, कारण मी ह्या जास्त यूज करतच नाही. नाही ह्या मी ह्या जे मी आता दाखवल्या ह्या बांगड्या आणि ह्या बांगड्या दोन्हीचा पण कलर सेमच आहे, पण ह्याच्यावरची जी डिझाईन आहे ना ती वेगवेगळी आहे. बघा किती झाल्या, मी मोजल्या पण नाही किती किती जोड झाली ती. ह्या पण एक आहे का, छान आहेत का ह्या पण. अरे मऊ फुटत्या तर बाळा, असे टाकून द्यायच्या नसतात की सगळे विस्कटायला लागली बांगड्या माझ्या.
ह्या रेड कलरमध्ये पण काचाच्याच आहेत. छान आहेत ह्या पण कधी तर घालायला. नंतर ह्या एक आहेत चॉकलेटी कलरमध्ये, पिलू नको. हे बघा, हे पण सहाच आहेत. आतमध्ये आणखीन असतात भरपूर. जेवढ्या निघल्यात बाहेर तेवढ्या मी दाखवते. ह्या चॉकलेटी कलरमध्ये आहेत. घे ती घे, गोळ्या करते सगळ्या, ह्यानं पसरवल्यात, सांडल्यात सगळ्या. आणि हे एक बघा, हे एक आहेत काय म्हणतात त्याला, बेंटेक्सच्या. ह्या आहेत बेंटेक्सच्या बांगड्या. आणि ह्या बांगड्या माझ्या लग्नातल्या आहेत. जेव्हा मी हातातला चुडा भरला होता ना त्यावेळेसच्या आहेत ह्या बांगड्या. मी हिरव्या हिरव्या <laughs> हिरव्या बांगड्याच्या मध्ये मध्ये ह्या ज्या बांगड्या आहेत त्या मी घातल्या होत्या. बघा, हे तेव्हाच्या आहेत. परंतु मला हे आता येतच नाहीत, जरा छोटे होईलात. मोबाईल धरू दे मला, मला ती मोबाईल धरू दे मला. नंतर ह्या पण आहेत. हे बांगड्या घातल्याच्या नंतर आपण पाठीमागे आणि पुढं घालतो. ह्या तशा आहेत गोट, किती घालण्यासाठी आहेत. आणि ह्या मीच घेतलेल्या आहेत इथंच पुण्यामध्ये. ह्या पण मी कधीतरीच वापरते एखाद्या वेळेस. हो बोल तिकडे, तो तिकडे बोल, तिकडे बोल. दाखव त्यांना बांगड्या, दाखव, धर हातात घे, हातात घे, दाखव दाखव. बघा म्हणा माझ्या मम्माच्या बांगड्या बघा. त्या एक झाल्या. आणि आहेत आणखी इथं ह्या आहेत आता दुसऱ्या वेलवेटच्या. ह्याच्यामध्ये हे बघा, ह्या आहेत वेलवेटच्या. ह्याच्यामध्ये पिंक कलर आणि ग्रीन कलर मिक्स आहे. हे आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या करून पण घालू शकतो. आणि ह्या मला बांगड्या नंदेने घेतल्या होत्या 7व्या महिन्यात, जेव्हा मी प्रेग्नेंट होते तेव्हा. असंच मी गेले होते त्यांच्याकडे, त्याच्यामुळे त्यांनी मला बांगड्या आणि ब्लाऊज पीस हे दिलं होतं. तर हे ते माझ्या आहेत बांगड्या, सुंदर आहेत ह्या पण. आता दुसऱ्या तो तिकडे बघ, काय बाळा तिकडं? बाबा तू चिवताई आली, बाबा चिवताई आली. ये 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 ग चिवताई, ये ये. बोलो बरं तिला, बोलो चिवताईला. कुठे गेला? ये ये. आता दुसऱ्या ह्या आहेत रेड कलरच्या आहेत. आता दुसऱ्या मऊ तिथं जाऊन ये ये करते तू, तिथं जाऊन ये ये. तर ह्या आहेत आता रेड बांगड्या. ह्या पण आपण साडीवर घालू शकतो. आणि ह्या पण ह्याच्या नाही आहेत, काय काचाच्या नाही आहेत, ह्या पण फुटणाऱ्या नाही आहेत बांगड्या, कधी पण आपण ह्या घालू शकतो. हिचं चाललंय की मधी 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 चाललंय हिचं. ह्या सगळ्या झाल्या माझ्या बांगड्या. आता मी दाखवते माझ्याकडे गोट किती आहेत.
मऊ नको ना बाळा, बसती तरी काही. हो, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे. आणि ह्या एक बांगड्या राहिल्या, हे बघा, ह्या पण आहेत. आणखीन चार असतील बांगड्या, पण आता ते काय मला सापडत नाहीत, कुठं असतील दुसरीकडं. ह्या पण चार आहेत गोल्डन कलरच्या, ह्या पण आपण हे तर काय कशावरही जातात. तर आता दाखवते तुम्हाला मी गोटांचं माझ्याकडचं कलेक्शन. तर सगळ्यात पहिलं हा आहे पिंक कलरचा आहे. हो हो हो, पिंक कलरचा आहे. आणि हा मी आणखीन एकदाही नाही घातलेला. हा एक झाला. सेम मध्येच रेड कलरचे दोन आहेत, म्हणजे हे का सेम मध्येच रेड कलरचा हा एक आहे आणि हा एक आहे. ह्याचा दुसरा जो जोड आहे तो माझ्या पर्समध्ये आहे, बाहेर मी काढला नाही. हे झाले तीन जोड. आणि नंतर हा एक आहे चौथा. हे बघा, हे असे ह्याच्यावर खडे आहेत कलरमध्ये, हे आपण कोणत्याही साडीवर घालू शकतो. ब्ल्यू, पिंक, येलो, पिंक नाही, ब्ल्यू, येलो, ग्रीन, रेड, चार आहेत आणि गोल्डन पण आहे, त्याच्यामुळे हे आपण कोणत्या पण साडीवर घालू शकतो. हा एक झाला. आणि हे बघा, हा एक आहे सेम मध्येच, म्हणजे जो मी पहिला दाखवला होता ना त्याच्यामधला सेम ग्रीन कलरमध्ये एक आहे. सेम कलर सेम मध्येच माझ्याकडं तीन आहेत. तर हा आहे कितवा, 1 2 3 4, हा आहे पाचवा जोड. असे करून माझ्याकडे गोटांचे 5 प्रकार आहेत. हे पिल्लू आमच्या सगळ्या खाली बांगड्या उचकायला लागली होती, त्याच्यामुळे मी टेबलवर टाकल्या. मी इथं बांगड्या कशा पण टाकून दिल्यात. ही पोरगीनं घालत होती तोंडात आणि ह्या काचाच्या आहेत, त्याच्यामुळं उगाच कशाला म्हणलं तोंडात नको घालू द्यायला, त्याच्यामुळे मी ह्या वर ठेवल्यात. ह्या आता सगळ्या मी अरेंज करून ठेवते बॉक्समध्ये. तिला पहिलं झोपवते थोडंसं, कारण तिने चिडचिड करायला लागली, त्याच्यामुळे नंतर ठेवते हे सगळं. तर आता ना संध्याकाळचे 7:30 झालेत आणि मी mahi ला झोपवलंय. आणि हे जे माझे भांडे लावायचे राहिलेले ते आता मी लावून घेणार आहे सगळे आणि स्वयंपाकाला लागणार आहे. मगाच्या ज्या बांगड्या होत्या त्या पण ठेवायच्या राहिलेल्या आहेत. मग थोडा वेळ 5 वाजता टेरेसवर गेलो, 1 तास टेरेसवर बसलो, पिल्लूला कबुतरे वगैरे दाखवले, तिला खेळवलं थोडंसं. नंतर 6 वाजता 1 तास बसले म्हणजे वर खाली आले, थोडासा मोबाईल बघितला आणि तिला झोपवले. तर आता मी लागले वापस कामाला. तर हे पहिलं सगळ्यांना आवरून घेते आणि स्वयंपाकाला लागते. इथं अशा प्रकारे माझे भांडे लावून झालेले आहेत. इथं भांडे लावलेत, वर सगळ्या भरण्या लावल्यात आणि त्याच्यावर पण सगळ्या भरण्याच आहेत. आमच्याकडे मॅगीचा स्टॉक बघा केवढा आहे. आणि आता मी करणार आहे स्वयंपाक. तर आता माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, जेवण पण झालेत, मी बनवलेलं आहे, बनवलं होतं म्हणजे.
किती काय खिचडी बनवली होती, कांद्याची पात बनवली होती आणि चपात्या बनवले होते. येताना मिस्टरांना दूध आणायला सांगितलं होतं, दूध आणि शेंगदाणे ते पण घेऊन आलेले आहेत. इकडं दूध तापवले, इथं आहेत शेंगदाणे. आणि आताच्या टेबलावर तेवढ्या सगळ्या बांगड्या पडलेल्या आहेत, त्या सगळ्या अरेंज करून ठेवायच्यात मला. घरात सगळा पसारा पण पडलेला आहे, तो पण सगळा आवरायचा आहे. गॅलरीमध्ये पण तिनं दुपारी सगळा हे केलं होतं, काय ते कांदे सगळे विस्कटले होते, ते पण ठेवायचे, ते व्यवस्थित सगळं क्लीन करून मग झोपायचे. मग <clears throat> झोपायच्या आधी व्हिडिओ एडिट करावं लागणार आहे मला. तर एवढे सगळे काम आहेत आणखी.